कल्याण पश्चिममध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पाअंतर्गत सुशोभीकरण केलेल्या भगवा तलावाची अवस्था सध्या बिकट झाली आहे. तलाव परिसरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग देखील साचलेले आहेत. झाडांना पाणी न मिळाल्यानं झाडं आता सुकत चालली आहेत. नियमित मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे रुमाल लावून फिरावं लागतंय. दररोज हजारो लोक तलावाजवळ येऊन स्वच्छ वातावरणाचा आनंद घेत असतात, पण सद्यस्थितीमध्ये त्यांना अस्वच्छता आणि बेवारस अवस्था सहन करावी लागते आहे.
दिसतोय.
पूर्ण काळा तलाव परिसर पूर्ण दुर्गंधी, कचरा आणि महिन्या महिन्याचा कचरा तसा तसा ढीग आहे, तो अजिबात उचलत नाही, कुठलंही लक्ष नाही. सेक्युरिटी पण कुठे आहे कुठे नाही आहे. एक दिवस एक लाईट पेटते, एक दिवस एक नाही पेटत आणि सर्व एकदम बेकार झालेलं आहे. आणि वयस्कर लोकांना येऊन इथे रोग व्हायची पाळी आहे, लहान मुलांना इथे येऊन म्हणजे शरीर सुदृष्टी राहण्यापेक्षा इथे अजून खराब होणार आहे. तर लवकरात लवकर साफ करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्याकडनं होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही पब्लिक काढून घेतो, करू करून घेऊ, तुम्ही बाहेर निघायचं तलावातनं, बाकी आम्ही काम करू सर्व, तुम्ही सोडून द्या तलाव. मग आम्ही आमचे सिनियर सिटीजन किंवा आमचं मंडळ स्थापन करून आम्ही ताब्यात घेऊन आम्ही करू आमचं.